माझा जन्म Maharashtra त झाला. मी मोठा लकी माणूस आहे. इतक्या वरच्या पदावर तुम्ही मला नेऊन ठेवलेत की आता मलाच कळत नाही मी आता याच्या पुढे काय करू. Maharashtra चे सांस्कृतिक कार्याचे मंत्री श्री आशिषजी शेलार आणि माझ्या स्टेजवर बसलेले सगळे माझे मित्र आणि सगळे या कार्याशी संबंधित असलेले लोक यांचा मी पहिल्यांदा आभार मानतो. आवाज थोडा खराब झालेला आहे, तो ऐकण्याची तयारी ठेवा फक्त. असा लकी, एवढा लकी माणूस आहे की माझा जन्म Maharashtra त झाला. ज्या Maharashtra मध्ये कला, आर्ट याला जास्ती महत्त्व आहे आणि जास्ती समज पण आहे लोकांमध्ये, त्यामध्ये मी इतक्या वरच्या पदावर तुम्ही मला नेऊन ठेवलेत की आता मलाच कळत नाही मी आता याच्या पुढे काय करू. एकाच वर्षी तुम्ही मला Maharashtra bhushan पण पदवी देताय, त्याच्यानंतर तुम्ही लगेच सरकारकडून हे पण पदवी मिळते मला पद्मश्री. कित्येकदा विचारतो एवढं काय केलं असेल मी, पण मी काहीतरी केलं असावं. किंबहुना माझी या एकंदर प्रकारामध्ये, या कलेमध्ये माझी एकंदर जी ओढ आहे आणि मी जे सतत तोच विचार करून मी सतत पुढे काम करत राहिलो, कुठल्याही गोष्टीची गोष्टाची पर्वा न करता, त्याचं हे प्रतीक आहे, त्याचं हे मला मिळालेलं फळ आहे असं मला वाटतं. फार कमी ह्याच्यात मिळत आहे, कमी लोकांना असं मिळतं. आणि आज आपण सगळ्या जनतेनं तुम्ही जर मला पाठिंबा दिला नसतं तर हे शक्यच झालं नसतं. कारण आर्टिस्ट हा कितीही असला चांगला तरी तो जी आपली कला सादर करतो ती किती लोकांपर्यंत पोचते आणि किती मान्यवर त्याला आपली साथ देतात याला जास्ती महत्त्व राहतं. एकटा एक माणूस काही करू शकत नाही. तुम्ही माझ्यावर कायम राहिलात, यापुढे तुम्ही कायम राहाल असं मला वाटतं.
Radio City, Radio City, Radio City.
Radio City, रग रग में दौड़े सिटी.